संभाजी महाराजांचा मृत्यू कसा झाला? रायगडावर छत्रपती संभाजी महाराजांची सत्ता स्थापन झाल्यानंतर औरंगजेबाने रायगडावर हल्ला केला. या लढाईमध्ये संभाजीराजे विजयी झाले. यानंतर अनेकदा औरंगजेबाच्या सैनिकांनी मराठा साम्राज्यावर हल्ला केला. छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे मित्र कवी कलश हे राजकीय कारणासाठी संगमेश्वरातून रायगडावर परत जात होते. यावेळी औरंगजेबाच्या कारस्थानी सैनिकांनी अचानक हल्ला केला आणि त्यांना ताब्यात घेतले. संभाजी महाराजांना अटक केल्यानंतर औरंगजेबाने त्यांच्यावर खूप अत्याचार केले. छत्रपती संभाजीराजे यांना औरंगजेबाने धर्मपरिवर्तन करण्यासही सांगितले, मात्र त्यांनी यासाठी नकार दिला. त्यानंतर महाराजांची जीभ कापली, डोळे काढले, संपूर्ण शरीर सोलून काढलं. 40 दिवस अत्याचार सहन केल्यानंतर स्वराज्याची तेजस्वी प्राणज्योत मालवली. तो दुर्दैवी दिवस होता फाल्गुन अमावस्येचा. यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या पार्थिवाचे तुकडे करून तुळापूरच्या नदीत फेकण्यात आले. औरंगजेबाच्या क्रूर सैनिकांची मोठी दहशत असतानाही काही स्थानिक लोकांनी महाराजांचं पार्थिव शरीर ओळखलं. यानंतर त्या लोकांनी मृतदेहाचे तुकडे गोळा करून त्याला शिवलं आणि त्यांच्यावर हिंदू पद्धतीनं अंत्यसंस्कार केले. संभाजी महाराजांचा मृत्यू तारखेनुसार 11 मार्च 1689 रोजी झाला होता. छत्रपती संभाजी राजे यांच्या बलिदानानंतर आधी छत्रपती राजाराम महाराज आणि नंतर महाराणी ताराबाईंनी स्वराज्याचा ध्वज फडकवत ठेवला. तरण्या बांट मराठा मुलांनी, अनुभवी मावळ्यांनी संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांच्यासह मुघल साम्राज्याला पुन्हा एकदा हादरा दिला. दख्खन जिंकण्याचं स्वप्न घेऊन महाराष्ट्रात आलेला औरंगजेबाचं स्वप्न पूर्ण झालं नाही. तो वयाच्या 90व्या वर्षी याच मातीत दफन झाला. छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर 100 वर्षाहून अधिक काळ मराठेशाहीचा डौल कायम राहिला. यात छत्रपती शिवाजी महाराज नावाच्या नरसिंहाप्रमाणेच छत्रपती संभाजी महाराज नावाच्या सिंहाच्या छाव्यालाही द्यावंच लागेल. शिवाजी राजेंनी जगावं कसं हे शिकवलं, तर संभाजी राजेंनी देश आणि स्वराज्य धर्मासाठी मरणाला कवटाळत अनोखा आदर्श निर्माण केला. संभाजी राजेच्या अद्वितीय शौर्याचं, पराक्रमाचं, ज्वलंत आदर्शाचं, बलिदानाचं आपण स्मरण करूया.